मराठी वाक्य वाचन. कानायुक्त शब्दांची वाक्य वाचन. आज आईला आमची आठवण आली असणार. काल काकाने काळा कागद कापला. खार खास खारा खाऊ खातात. गारणा गावात गाढव गाणं गातात. घार घाण घासावर घाव घालतात. चालबाज चाचाला चार चादर चालतात. छाया व छगन छान छायाचित्र छापतात. राजाराम जाधवचा जावई जाड झाला. झावळीच्या झाडाची झालर झाडूने झाडतात. टाकाऊ टायर टावरवर टाकला. ठाणेदार ठाकूर काठावर ठाण मांडून बसला. बाबा व बाळ बाकावर बसतात. भारत व भावनाला भाकर, भाजी व भात भावतात. ताराताई ताटात ताक वाढ. थावरबाई थापा थाटात थापा मारतात. दामूदादाचा दात दारात पडला. धारवाडचा धावक धाव धाव धावला. नागपूरचा नाना नायगावला नाचला. पाऊस पाहताच पारवा पालथा पडला. साफसफाईचे फार फायदे असतात. माझा माधव मामा मालवणला आला. यादव व याकूब यांचा याराना आहे. रामा रानात रात्रभर राबला. लालाजीला लाखनचा राग आला. आज वामन वारेचा पाचवा वाढदिवस. श्याम व शारदा चालत शाळेत जातात. सावन व सागर सावलीत बसले.
हमीदने हसनला हात हलवून हाय केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.